नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या चॅनलवर. तर आजचा व्हिडिओ खास आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर बघा, तुम्ही थंबनेल पाहून तुम्हाला समजलंच असेल की आम्ही काय करत आहोत. तर हा मित्रांनो, ही बघा, ही आहे हरभऱ्याची भाजी आणि ही आपण हरभऱ्याची भाजी सीजनेबल असते, ती आम्ही आता तोडत आहोत. तर या आमच्यासोबत, तुम्हाला दाखवतो कशी केली जाते भाजीची तोडणी. तर बघा आता तर इथं चाललेलं आहे शिवमच्या मम्मीची भाजी तोडायचं. तर पुढं काय काय होते दाखवतो मी तुम्हाला. तर बघा, नॅचरल पद्धतीने हरभऱ्याची भाजी अशी छानपैकी उगून आलेली आहे आणि आपण ती आज आपल्याला तोडून घेत आहोत. तर बघा, आता इथं छानपैकी भाजीची तोडणी चाललेली आहे आणि भाजी तोडून झाल्यानंतर ना एक व्हिडिओ आपला रेसिपीचा येईल. तर रेसिपी पाहण्यासाठी देखील आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला लाईक करा. तर मित्रांनो, आता भाजी तोडायचं काम सुरू आहे. मध्ये मध्ये शिवम पण इकडं तिकडं येत आहे. तर बघा, आता तुम्हाला मी दाखवतो इथं बघा, असं छानपैकी भाजीची तोडणी चालू आहे.
काय काय?
हिरवी मिरची टाकायची, शेंगदाण्याचं कूट, लसूण घालायचं आणि खायची. छान होती भाजी.
ही कशाची भाजी आहे?
हरभरा.
हरभरा.
हं, हरभरा.
चल.
ते पाहुणं बी भाजी खुडायला लागले तुम्हाला.
तर मित्रांनो बघा, इथं मी देखील भाजी खुडायला मदत करत आहे आणि आपण मस्तपैकी हरभऱ्याची भाजी खुडून घेतलेली आहे आणि ही भाजी खाण्यास खूप मस्त लागते. त्याच्या रेसिपीचा व्हिडिओ मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ करून टाकतोच. तो व्हिडिओ तुम्ही देखील पहा आणि आत्ताच तो व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, असं छानपैकी हरभरा उगवून आलेला होता आणि आम्ही मस्त आनंद घेत होतो, फिरत होतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. पुढे अजून काय होतं आहे ते तुम्हाला मी दाखवतो, तर व्हिडिओ कंटिन्यू पहा. हिवाळ्याच्या सीझनमध्ये ही हरभऱ्याची भाजी मस्त लागते, मस्त येते. हरभरा या सीझनमध्ये येत असतो. तर बघा, आता आपला मस्तपैकी हरभऱ्याचं शेत पाहून झालेलं आहे. आता पुढं बघा काय होतं आहे ते नक्की दाखवतो मी तुम्हाला आणि व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा. तर बघा, असं सगळेजण भाजी तोडत आहेत.
टोपला अगर काहीतरी आणतो का? बसून टोपल्यात फोडायची रे, नाहीतर ती काय हे कर की साडी खाली काढून ठेवून पिशवी धर, पिशवी टाक फटाफटा इथे. पिशवी पिशवी.
तर बघा असापैकी छान आपला हरभरा आलेला आहे. तर तुम्हाला हा हरभरा पाहून कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हरभऱ्याची आपण
तर फुले यायला लागली त्याला. हा.
आम लागली की लागायला लागली.
जे पीक घेतले ते कसं आलेलं आहे ते देखील कमेंट करून नक्की सांगा.
मग आणि म्हणजे सकाळी गाठा
व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट करत राहा.
कोणी असं खुडा खुडा
आणि आपल्या चॅनलवर असे छोटे मोठे व्हिडिओ पाहण्यासाठी, ब्लॉग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
वाळवून ठेवायची
तर बघा आता इथं छान असं भाजी तोडण्याचं काम चालू आहे आणि भाजी तोडत तोडत आमच्या गप्पा देखील चालू होत्या.
कच्चीच खातील, वाळ होते कोण गेले गेल्यात.
तर आता बघा इथं शिवम पण मध्ये मध्ये येत जा करतोय. हे बघा इथं असं छानपैकी हरभऱ्या मागं पण तुम्हाला दिसत असेल आलेला.
नाहीतर भाजी ही मरणाची असते माझ्याकडे,
आणि या छान अशा व्हिडिओमध्ये आमचा
कोण सुद्धा येत नाही माझ्याकडे.
काय करावं?
खूप छान एन्जॉय झाला. तुम्ही देखील एन्जॉय केला असेल असं समजतो.
बायका हे करत
आणि हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते नक्की सांगा.
आपला जीव.
चॅनलवर जर नवीन कोणी आला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. तर भेटूया असं छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत घ्या सर्वांनी काळजी. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
मोठं नाही तर.
Bye bye.